Audio Jungle.
ठिकाणी जाहीरपणे सांगितलेलं आहे.
त्यासाठी मला जे काही कायदेशीर हे करायचं आहे त्या संदर्भात मी मंत्रालयात जाऊन करणार आहे.
भाऊ, खडसेंना भाजपमध्ये येण्यासही तिथल्या पदाधिकाऱ्यांचा विरोध आहे, तसा राष्ट्रवादीत असतानाही होता. काय कारण असेल?
त्याचं कारण असं आहे की खडसे साहेब हे दुखापती माणूस आहे. इथे आले इथे दुखापती, तिथे जातील तिथे दुखापती होतील.
भाऊ, आपण एक भाषणात सांगितलं की या चांडाळ चौकडीमुळेच मग मला जेल झाली. नेमकी ती चांडाळ चौकडी कोण आहे?
ते मी सांगितलं.
त्यांची नावं काही नावं तर सांगा.
ते त्यांचे नावं जर समोर आलं तर बरं.
ते जाहीर सभांमधून सांगेल पुढच्या.
भाऊ, ते खडसे भाजपमध्ये जात आहे आणि त्यांची मुलगी अद्यापही राष्ट्रवादीतच आहे.
हां,
काय सांगाल नेमकं याबद्दल? हा त्यांचा काही वेगळी खेळी का, दोघी पदं एकाच घरात ठेवायचं?
हे क्लिअर आहे. आणि माझं तर मत आहे पवारसाहेबांनी जसं भाजपने खडसेला दाराच्या बाहेर उभं केलेलं आहे तसं दुसऱ्यांना बी दाराच्या बाहेर उभं करावं.
मात्र अजित पवार गटाकडून असा आरोप करण्यात येतोय की शरद पवारांचा विश्वासघात केलाय खडसेंनी.
ते सत्य आहे. अजित पवारचा गट जे म्हणतायत आणि अजित पवार जे म्हणतायत ते खरं आहे.
त्यांचे कार्यकर्ते संजय पवार.
मी तर हे सांगतोय की महाराष्ट्राचं जे सरकार गेलं ते सुद्धा एकनाथ खडसेमुळे गेलं आहे. कारण ज्या वेळेस 12 लोकांची MLCची यादी उद्धवसाहेब ठाकरे यांनी पाठवली त्यावेळेस फक्त एकनाथ खडसेच्या नावामुळेच ही यादी थांबली आणि त्या 11 लोकांवर अन्याय झाला.